नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर.
अरे, महामानवांना सांगावं लागत नाही की तुमच्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे. ऑलरेडीच त्यांच्याकडे ती प्रतिभा असते, ऑलरेडीच त्यांच्याकडे ते ज्ञान असते. उगाच म्हणत नाही बाबासाहेब आंबेडकरांना the symbol of knowledge, ज्ञानाचं प्रतीक. भारतच नाही तर भारताच्या बाहेरचे सगळे देश, मग महासत्ताक असणारा अमेरिका नावाचा देश बाबासाहेब आंबेडकरांच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये पुतळा उभारतो आणि त्याखाली लिहितो the symbol of knowledge. आणि माजी राष्ट्रपती ओबामा काय म्हणतो की ज्या देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ते बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशाच्या युनिव्हर्सिटीचा विद्यार्थी आहे. लक्षात घ्या, किती अभिमान आहे.
लक्षात ठेवा, या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि वंचितांचं सरकार आणण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा आणि आपलं अमूल्य मत वंचित बहुजन आघाडी.
जया, भारताचे इलेक्शन जोरदार चालू आहे.
म्हणून तर म्हणतीये, खावा कोणाचंही मटण, पण दाबा योग्य उमेदवाराचं बटन. नाहीतर एक वाटी रस्सा आणि 5 वर्ष बोंबलत बस.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.